हिंदवी प्रतिष्ठानाच्या वतीने नऱ्हेगाव करंडक या स्पर्धेचे नरेगाव या ठिकाणी आयोजन करण्यात आले. नरेगावातील स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी नरेगाव करंडक तसेच ओपन विभाग अशा दोन स्पर्धेचे आयोजन यावेळी करण्यात आले. या स्पर्धेचे मुख्य आयोजक हिंदवी प्रतिष्ठानाचे ईश्वर जयवंत खेडेकर आणि गोविंद आप्पा खेडेकर होते. तसेच नरेगावातील समस्त ग्रामस्थांच्या वतीने स्पर्धेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते.
तर प्रथमतः मी हिंदवी प्रतिष्ठान आयोजित भव्य आपके टेनिस स्पर्धा यांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे इथं ते आयोजक असतील ईश्वर खेडेकर, त्याचप्रमाणे गोविंद आप्पा खेडेकर यांचाही मी आभार मानतो. कारण की गेल्या वर्षी जे त्यांनी एक गाव गाव लेवलची जी टीम किंवा गाव लेवलसाठी एक वेगळं प्लॅटफॉर्म तयार करून दिलं, ते सगळ्यात वेगळं होतं. कारण की एज लिमिट काहीच नव्हतं. त्यांनी एक प्रत्येकाच्या आतमधला प्लेअर तो बाहेर या मैदानावर काढलेला आहे. आणि
नक्कीच, आणि प्रेक्षक वर्ग देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित असतो, तर त्याबाबत काय सांगा?
हो हो हो.
गावातली सगळी लहान लहान मुलं या ही सगळ्या क्रिकेट स्पर्धेचा आनंद घेत असतात.
यात मी सांगू इच्छितो की गेल्या वेळेस मला चांगलंच आठवतंय की ज्याप्रमाणे आपण IPL enjoy करत असतो, त्याचप्रमाणे आज नरेगावातील ही ही जे क्रिकेट लीग आहे, हे प्रत्येक गावातला लहान मोठा ही युट्यूब चॅनल असल्यामुळं घरच्या लेडीज याही आनंदाने उत्साहाने त्याचप्रमाणे बघतात. जसे घरचे लेडीज म्हणला तर सिरियल ज्या टायमिंगला लागते तशी आतुरतेने वाट बघत होते की कधी मॅच चालू होती, कारण
नक्कीच, म्हणजे ही जी स्पर्धा आहे ती नरे गावातल्या प्रत्येक घराघरात बघितली जाते आणि मैदानामध्ये देखील लहान मुलं असतील, बाकीचे प्रेक्षक असतील, ते मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात.
हो, बरोबर आहे, बरोबर.
नक्कीच, धन्यवाद. आणि आपण काही ग्रामस्थ देखील आहेत, त्यांनी या स्पर्धेला स्पॉन्सर केले, त्यांच्याकडे येऊयात. काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलं?
हिंदवी प्रतिष्ठान नरेगाव हत्तीज क्रिकेट संघ आयोजित केला आहे. आयोजक ईश्वरदादा खेडेकर आणि गोविंदप्पा खेडेकर यांनी हे सगळे गावकरी एकत्र येण्याचा आणि हे या क्रिकेट दुसरी ते नवी पर्व चालू केलं, त्यामुळे गावकऱ्यांतर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि गत वर्षीची जी विजेती टीम आहे, आपण त्यांच्याकडे येऊयात. काय सांगाल तुम्ही, मागच्या वर्षीचे विजेती टीम ठरलाय तुम्ही, या वर्षी विजयी व्हाल का?
आयोजक किशोरदादा खेडेकर, आप्पा खेडेकर यांनी जे मागच्या वर्षी जे स्पर्धा आयोजित केल्या, गावांना सगळ्या मुलांना एकत्र येण्याचं काम केलं. आता अशी परिस्थिती झाली की गावामध्ये कोण गावकरी कोण बाहेरचा हे कळत नाही. आता काही काही गावकऱ्यांची मुलं कोणती आहे हे इथं आल्यावर कळलं की हा बाबा हे गावकरी आहे आपल्यात. त्यामुळे इथं आल्यामुळे आता प्रत्येकाला कळलं की ह्या घरातला हा माणूस आहे. आणि जे आता यांनी प्रत्येक भावकी म्हणजे थोडक्यात गाव करंडक जे आपलं गाव विभाग आहे तो एकदम जसं आपण IPL पाहतो तसं एक उत्सुकता असते की बाबा हा IPL आलेला आहे. जसं आता आम्ही दरवर्षी आता ही उत्सुकता एक उत्साह झाला थोडक्यात, उत्साह झालेला आहे.
म्हणजे नरेगावसाठी हा क्रिकेटचा उत्सव.
जसं प्रत्येक वर्षी आम्हाला एक काय म्हणतात त्याला उरूस येतो आपला, तसं आता एक आमचा उरूस झालाय का ते खेळण्याबद्दल एक प्रत्येकाला एक खेळायची जिद्द आहे, कुठेतरी टॅलेंट बाहेर करायची प्रत्येकाला जे आहे ते एक चांगलं काय चाललेलं आहे.
नक्कीच धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहतोय.
यांचे
नाही, तेजस पण चांगला बोलतो.
तेजस
काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन
वगैरे मारण्याचं काम राहिलं.
नरेगाव आपण टेनिस क्रिकेट स्पर्धेमध्ये जे नियोजन केलेलं आहे गोविंदप्पा खेडेकर आणि ईश्वरभाऊ खेडेकर यांनी चांगल्या प्रकारचं नियोजन झालेलं आहे. एक तर आता आपल्या भागामध्ये ग्राउंड एकतर मिळत नाही, हे आपल्याला मैदान भेटलेलं आहे तर पुरेपूर फायदा करते ते. आणि तसंच सर्व कमिटी बरोबर यांचा आभार मानला पाहिजे. तसंच आता या गावातले 7 संघ तयार होते दरवर्षीप्रमाणे. सर्व संघांना आता जर आपण लोकल हाफमध्ये जर खेळलं तर तिकडं अजून चांगल्या कडक टीम असतात, त्यामुळे आपल्या टीमांना तिथं काय बऱ्यापैकी मला एवढी प्रॅक्टिस नसते आपल्याला, त्याकरता यांनी जे तयार केलेलं आहे गाव विभाग चांगलं झालं
म्हणजे एक पद्धतीने गावाला एकत्रित करण्याचं जे काम आहे ते हिंदवी प्रतिष्ठानच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने केलं जातं.
केलेलं आहे. सर्व गावातले भरपूर नाव आपल्या आडनावाचे सर्वजण इथं असतात उपस्थित. हे महत्वाचा विषय आपल्या गावात सर्वजण एकत्र येतात आणि ही लीग खेळली जाते. चांगल्या प्रकारचं नियोजन म्हणायला लागत होतं. आणि धन्यवाद त्या ईश्वरप्पा खेडेकर आणि यांना, आपल्या गोविंदप्पा खेडेकरांना.
नक्कीच ही जी स्पर्धा आहे काहीशी वेगळी स्पर्धा या नरेगावच्या वतीने आयोजकांच्या वतीने करण्यात आली. धन्यवाद. काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन आहे?
सर्वप्रथम मी आपल्या नरे ग्रामस्थांचे एक मनापासून आभार मानतो. आपलं हे दुसरं पर्व आहे. पहिल्या पर्वाच्या वेळेस ज्या ग्रामस्थांनी ज्या उत्साहाने आम्हाला जे सहकार्य केलं त्याच्यातूनच आम्हाला प्रेरणा मिळाली की दुसरं पर्व आपल्याला करायचे. त्याच दिवशी आम्ही ठरवलं होतं. आणि दुसऱ्या पर्वाचे आता आपले एक विशेष असं आपण केलेलं आहे की नरेगाव विभाग आणि दुसरा ओपन विभाग. तर नरेगाव विभागामध्ये आपण या गावच्या आपल्या स्थानिक 6 टीमा घेतलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये फक्त गावातले स्थानिक पोरं आहेत. याच्यामध्ये कुठल्याही वयाची मर्यादा नाहीये. अगदी आपले 50 वर्षापर्यंत सुद्धा खेळाडू आहेत ज्यांच्यामध्ये एक उत्साह आहे की मी खेळू शकतो, त्यांच्या सुद्धा टीमा आहेत. तर ही स्पर्धा आपली एक लीग स्टेज पद्धतीने आपण करणार आहोत. जसे की आपला IPL format असतो, त्या फॉर्मॅटवरती आपण एक आधारित एक लीग स्टेज पद्धतीने आपण करणार आहोत.
अशा प्रकारच्या स्पर्धेचं म्हणजे आपण पाहतो की गाव पातळीवरील जे काही खेळाडू आहेत, म्हणजे गावातले जे स्थानिक खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही नरेगाव करंडक हा विभाग सेपरेट केला आणि ओपन विभाग हा सेपरेट केला. तर अशा प्रकारचं हवेली तालुक्यात तरी कुठल्या गावात अशा प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं नाहीये, फक्त गाव विभागासाठी सेपरेट. तर ही संकल्पना कशी काय सुचली?
या संकल्पनेमागचं कारण असं की आता आमची एक टीम आहे, आम्ही सुद्धा बाहेर खेळतो, परंतु काय होतं की आता एक कामानिमित्त मुलं इकडे तिकडे असतात, सरावास वेळ कमी मिळतो. म्हणजे बाहेरच्या ज्या टीम आहेत तर तिथे फारसा सराव नसल्यामुळे कुठेतरी आपली कमतरता जाणवती. बरं, ती जाणवती तर त्याच्यासाठी आपण वेळ नाही देऊ शकत, खेळाची तर आवड आहे. असे आमच्या गावातली भरपूर मुलं आहेत की खेळाची आवड आहे पण कामानिमित्त वेळ मिळत नाही सरावासाठी. मग त्याच्यातून आम्ही काय ठरवलं की चला फक्त आपण एक आपल्या गावाची एक बाजू वेगळी करू आणि ओपनची वेगळी करू, जेणेकरून आपल्या गावातल्या मुलांना एक उत्साह होईल, एक खेळाचा आनंद घेता येईल. अशा पद्धतीत.
थोडक्यात गावातील सगळ्या प्रत्येक चौकातील टीम या ठिकाणी येते, म्हणजे गाव एकत्र करण्याचं तुम्ही हिंदवी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि समस्त नरे ग्रामस्थांच्या माध्यमातून तुम्ही हे काम करताय.
हो, 100%. याचा आपल्याला एक मागच्या वर्षी आपल्याला एक फायदा असा झाला की श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आपल्याला अनावरण करायचं होतं, तर त्यासाठी आमचं एक पूर्ण गावाचं एक नियोजन चालू होतं आणि या शिवजयंती निमित्त आपण एक दरवर्षी एक स्पर्धा घेतोय आपण. मग त्यावेळेस एक फायदा आम्हाला असं झाला की गावातल्या मुलांना लोकांना आम्हाला जमा करावं लागलं नाही. या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व गावकरी एकत्र आले आणि तुम्ही पाहिलंच असेल की कार्यक्रम कसा थाटामाटात झाला तो. याचा नक्कीच आम्हाला एक फायदा तो एक झाला आणि त्याच्यातून आम्हाला एक संकल्पना मिळाली की जर गाव एकत्र करायचं असेल तर अशा प्रकारचे काहीतरी आपल्याला एक संकल्पना आणावीच लागेल.
नक्कीच आपल्यासोबत दुसरे आयोजक देखील आहेत आणि ज्यांनी या स्पर्धेला स्पॉन्सर केले, बाप्पू सणस. काय सांगाल बाप्पू की कशा प्रकारे या स्पर्धेचं आयोजन आहे, म्हणजे काय कुठल्या संकल्पनेतून ही स्पर्धा तयार झाली?
नऱ्हेगाव करंडक पर्व दुसरे आहे. पहिल्या वर्षी यशस्वीरित्या आम्हाला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. तर ह्या वर्षी सुद्धा आमचं तेच प्रयत्न राहील की पूर्ण गाववाले आम्ही एकत्र येऊन पूर्ण व्यवस्थितपणे कार्यक्रम हा पार पाडल. आणि दुसरं म्हणजे की हे रेकॉर्डच झाले आपल्या अख्ख्या हवेलीत म्हणलं तरी चालेल की भूतो ना भविष्य अशी स्पर्धा झालेली आहे. गेल्या वर्षी सुद्धा आणि यंदा ही अशी होणार आहे की जवळजवळ 3 ते 4 पिढ्या एकत्र खेळतात ह्या स्पर्धेमध्ये, असा हा रेकॉर्ड आहे. आणि इथून पुढे आम्ही दरवर्षी हा प्रयत्न राहणार आहे की आम्ही दरवर्षी ही स्पर्धा भरवणार आहे. आणि मेन म्हणजे आमच्या गावच्या मुलांना याच्यात आवड निर्माण व्हावी, त्यांचं फिटनेस सुधारावा, हा पण मुख्य उद्देश आहे आमचा की त्यातून खेळण्याची बी स्पर्धा अजून अजून वाढू शकते भरपूर. आणि गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी प्रत्येक टीम टफ आहे गावातली आमच्या. आणि
म्हणजे मागच्या वर्षीच्या पर्वामुळे या वर्षी सगळ्यांनी सराव सुरू केलाय.
सर्वांनी सराव जबरदस्त सराव चालू केलाय आणि प्रत्येक टीम टफ आहे आता यावेळेस. असं नाही की एक टीम कमजोर आहे दुसरी टीम कमजोर आहे, सगळ्या 6च्या 6 टीम टफ आहेत ह्या टायमिंगला.
म्हणजे हे दुसरं पर्व बघायला सगळ्या प्रेक्षकांना देखील आनंद होणार.
हो, आणि हे दुसरं पर्व सुद्धा युट्यूब लाईव्ह आहे, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या. आणि पूर्ण गेल्या वर्षी सुद्धा आमच्या गावातल्या घरोघरी महिला भगिनी सुद्धा या पर्वाचा गेल्या वर्षी त्यांनी आनंद घेतला घरी पाहून टीव्ही वरती, युट्यूब लाईव्ह वरती, कारण प्रत्येक घरातला मुलगा इथं ह्या स्टेडियम वरती खेळायला होता. आणि ह्या वर्षी सुद्धा आम्ही असंच नियोजन करू आणि लोकांना काहीतरी.
Dnyaneshwar Dalvi, Star Maharashtra News, Naregaon.